सत्कार समारंभाची काही गरज नव्हती. हा कार्यक्रम वाटपाचा होता, तो टाळला असता तर अतिशय चांगलं झालं असतं. मित्र, हा जो उपक्रम या ठिकाणी खैर उम्माह चॅरिटेबल ट्रस्टने हाती घेतलेला आहे त्याबद्दल मी थोडंसं बोलू इच्छितो आणि त्यांचं या ठिकाणी अभिनंदनही करू इच्छितो की त्यांनी जो बोध या ठिकाणी इस्लाम धर्माचा बोध घेतला आहे, पवित्र कुराणाचा बोध घेतला आहे, पैगंबरांच्या शिकवणीचा बोध घेतला आहे. जेव्हा पैगंबर साहेब यांचा जन्म मक्का या ठिकाणी सहाशे तीस ते चाळीसच्या दरम्यान झाला, सहाशे तीसच्या दरम्यान झाला, त्यावेळेस जो भेदभाव होता, त्यावेळेस जे अन्याय होते, स्त्रियावरती अत्याचार, अपंगावरती अत्याचार, लहान मुलांवरती अत्याचार, कास्ट बेसवरती, जाती धर्माच्या बेसवरती, वयाच्या आधारावरती, रंगाच्या आधारावरती, स्त्री पुरुषाच्या आधारावरती जे अत्याचार होते, त्या अत्याचारांना मोडीत काढण्याचा एक मोठा संकल्प पैगंबर साहेबांनी घेतला आणि त्यांच्या बोलीमधनं कुराणाचे जे अवतरण त्यांनी लता दिदी आहेत किंवा भोईर सर आहेत, हे जे काम करतायत हे फार मोठं आणि अतिशय न्यायाचं काम करतायत. एक मोठं काय सांगू आपण त्यांना, एक सॅक्रिफाईस ते करतायत. कारण ह्या मुलांना घेऊन जाणं, ह्या मुलांना आपल्यामध्ये सामील करून घेणं, ह्या मुलांच्या अडचणी समजून घेणं घेणं आणि मग त्याच्यानंतर आपल्या घरच्यासुद्धा जबाबदाऱ्या पाळणं आणि याबरोबर ह्या मुलांना सुद्धा आपल्या मुलासारखं वागवणं एक मोठं काम त्यांचं आहे आणि तेही या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहेत असं मी या ठिकाणी म्हणतो. आपल्या जे शैक्षणिक दर्जा आहे तो शैक्षणिक दर्जा यांचा उंचावणं ही एक महत्त्वाची जबाबदारी आपल्या शाळेवरती आहे, आपल्या समाजावरती आहे. आपला समाज आज त्या दृष्टीनं वाटचाल करत नाही आहे ज्या ज्या पद्धतीनं वाटचाल केला पाहिजे. आपल्या समाजाने ह्या मुलांकडे पाहण्याची दृष्टिकोन बदलला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. मला जेव्हा पहिल्यांदा इम्राननी फोन केला की आपल्याला यायचं आहे, मतिमंद शाळा आहे म्हणल्यानंतर पहिलं मी काही न सांगता म्हटलं की आपण या वर्षीचं स्वातंत्र्य दिन हे आपल्या या मुलाबरोबरच आपल्याला घालवायचं आहे, या मुलांशी आपल्याला स हितगुज साधायचं आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी हे निमंत्रण स्वीकारलं आणि आपल्या सगळ्यासमोर या ठिकाणी आज उभा आहे. मित्र, आपण या पद्धतीनं असेच अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवू. जेव्हा केव्हा माझी गरज असेल, नुसतं भाषणासाठी नाही, बोलण्यासाठी नुसतं हजर नाही, तर अजून वेगळ्या पद्धतीने काय करायचं असेल, अजून काही कार्यक्रमासाठी हातभार लावायचा असेल, अजून कोणाला बोलवायचं असेल, या मुलाबरोबर काही बोलायचं असेल तर तेव्हा तेव्हा मी या ठिकाणी मुख्याध्यापकांनी दोघांनाही सांगतो की त्यांनी मला नक्कीच आठवण ठेवावी माझी आणि मला बोलावं या ठिकाणी. आणि त्या परीनं आपण माझं एक छोटंसं ट्रस्ट आहे सिदार फाउंडेशन, त्या ट्रस्टच्या वतीने सुद्धा आपल्याला या ठिकाणी काही करता येईल ते नक्कीच आपण या ठिकाणी करूया. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत, त्याबद्दल सगळ्यांचा या ठिकाणी वेळ काढला. पोलीस निरीक्षक आहेत गायकवाड मॅडम, काय मला तितकी जास्त माहिती नाही.